तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण इथं होता आपला मका पाहू, मका काढले गेलेले आहे, परंतु असे दाणे पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने चारा वगैरे पडलेला आहे खाली आणि असे दाणे भरपूर असे खाली पडले होते. तर आपण ते असं द- पद्धतीने दाणे एक एक दान- दाणे आहे ना, असं एक एक आपण वि- त्यांना विचत आहे मित्रांनो. खूप असं भारी भारी दाणे दाणे आहेत. अशा पद्धतीने मशीनमध्ये किती केलं तरी खाली पडतात दाणे. तर आपण आता इथे असं सगळं आपण शोधून काढणार आहे ते. तर खाली पडलेले दाणे असे भरपूर आहे मित्रांनो. तर असं दाणे खूपच खाली पडलेल्यामुळे मशीनद्वारे तर आपल्याला एक एक दाणे वेचून घ्या- घ्यावं लागेल, कारण की आपण एक एक दाण्यासाठी आपण खूप मेहनत करतो रात्री दिवस. आणि आता इथे असं पडलेलं आणि ते जेवढं होईल आपल्याकडनं तेवढं आपण सगळं एक एक मोडून जे आपल्याला दिस दिसणारे दाणे ते आपण सगळं सगळं काही एक एक दाणे आपण वेचून घेणार आहे आणि एका ठिकाणी गोळा करून घरी घेऊन जाणार आणि आपल्याला त्या आपल्या बैलासाठी पण कामात येणार खायला. दान दान म्हणून त्याला आपण गिरणीवर जाऊन त्याला दळून आणू शकतो आणि त्यांना खाऊ खाऊ घालू शकतो. खुराक म्हणून त्यांना खाऊ घालू शकतो बैलांना मित्रांनो. त्याचप्रमाणे असं खाली पण मातीत पण भरपूर पडलेले दाणे दाणे तर असं पद्धतीने आपण एक एक दाणे असं पद्धतीने गोळा गोळा करत आहे मित्रांनो. पाहू शकता, असे लई भारी भारी दाणे दाणे खाली पडलेले आहेत. मशीनमध्ये कितीही असला तरी मशीनद्वारे खाली दाणे पडतात. आपण पाला वगैरे जरी टाकला तरी इकडे तिकडे ते दाणे मशीनच्या स्पीडमध्ये खाली उधळून जातात ते साईडला. म्हणून ते किती केलं तरी ते असं पद्धतीने भारी भारी दाणे खाली पडेल मित्रांनो. आणि असं टोपलीमध्ये आपण एका ठिकाणी गोळा करत आहे. असं वेचायचं काम चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. तर आपण असं एक एक दाणे वेच वेचून घेणार आहे, जेणेकरून वाया जाणार नाही, थोडंफार तर जाणारच आहे, पण मात्र जेवढं होईल तेवढं आपण गोळा करून घेऊ आणि आपले बैलासाठी खुराक म्हणून खायला कामात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता किती भारी भारी दाणे पडलेले मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.